नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट पुन्हा धनुष्यबाण ठाकरेंनाच काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया अखेर राज्याच्या राजकारणातून एक महत्वाची बातमी आली आहे ठाकरेगड ज्या निर्णयाची गेल्या तीन वर्षापासून वाट बघत आहे तुळशिव सैनिकाचा जल्लोष करण्यासारखा निर्णय हा अंतिम टप्प्यात आला असून एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठा धक्का बसणार आहे आणि त्यांच्याकडून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार आहे राज्याच्या राजकारणातून आताची बातमी अनेक वर्षापासून शिवसैनिक ज्या निर्णयाची वाट बघत होती तो निर्णय आलेला असून शिंदे यांचं राजकारण संपलं असून आता भाजप त्यांचा वापर करून त्यांना सोडणार नेमकं काय झालं ते सविस्तर बघूया राज्याच्या राजकारणात आता एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक निवडणुका आहेत भाजपाने शिंदेना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी तयारी केली होती मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत निष्ठावंत शिवसेनिक आणि जुने जे मार्गदर्शक शिवसैनिक यांच्यामुळं उद्धव ठाकरेंना राज्याच्या राजकारणात अजूनही स्थान आहे सोबतच दुरावलेले काही वर्षापूर्वीचे राज ठाकरे हे सुद्धा सोबत येण्यास जवळजवळ तयार झाल्याचं चित्र निर्माण झालेलं असताना आता मुंबई महापालिकेसह नाशिक उल्हासनगर ठाणे पुणे तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकामध्ये ठाकरेंचा पुन्हा जुना जलवा बघायला मिळेल असं दिसतं आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यास परंतु शिंदे आता एकाकी पडले असून भाजपासोबत त्यांनी जाऊन ठाकरेंना सोडला आणि आता स्वतःच अडकलेले असे दिसत आहे त्यामुळे यांना येणाऱ्या निवडणुकामध्ये वराभावाचा सामना तर करावाच लागणार परंतु ज्या चिन्हावर लढणार ते चिन्ह नवीन असू शकतं कारण सध्याचे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जो संविधानाप्रती असलेला आधार आणि संविधानाप्रमाणे न्याय प्रतिक्रिया करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामुळे येणाऱ्या काळाची सुनवाई भूषण गवई यांच्यासमोर येणार त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे कारण काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्षाची चिन्ह आणि ठाकरे यांचं घेऊन दिलं होतं मात्र तो निर्णय कसा चुकीचा आहे सांगण्यास कपिल सिब्बल हे चांगलेच माहिर आहे त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजेच पुढील महिन्यात जेव्हा सुप्रीम कोर्ट चालू होईल त्यावेळी सुनवाई होईल त्यामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांचा पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण शिवसेना हे मिळेल आणि शिंदेकडे जे काय आहे आता ते सर्वच जाईल कारण त्यांचा पक्ष आणि आमदार खासदार हे फक्त आणि फक्त चिन्ह आणि पक्षावरच निवडून आले आहेत आणि चतेमुळेच त्यांना भाजपाला अन्यथा शिंदे नको आहेत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुर्तास धन्यवाद